Hello friend, welcome to my channel. आज मी साधा ब्लाऊज या 4 टक्स ब्लाऊज बरोबर पद्धतीने कटिंग करून दाखवणार आहे. फिटिंग परफेक्ट आणि थोडाफार डिझाईन पण करणार आहे. तर चला बघूया, मी डायरेक्ट फॅब्रिकवर कटिंग करणार आहे. हे मेजरमेंट आहे, मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे ही जे फिटिंग कशी होते. आणि सगळं चेस्टचे वेगळं वेगळं मेजरमेंट असते, ते मुळे तुम्हाला सांगते, जे सगळं मेजरमेंटचे वेगळं वेगळं आहे ते फॉलो करा. आणि सगळं चेस्टचे म्हणजे छातीची मी मेजरमेंट दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि ही जे बघा, ही जे चेस्ट जो आहे ते 34 आहे, 34 आहे. आणि लेंथ उंची आहे ब्लाऊजची ते 13.5 आहे. कमर आहे तिचे 30 आणि फुल बास्ट आहे 36 आणि बास्ट पॉईंट आहे 9.75 आणि स्लीव्स म्हणजे बाहीची लांबी आहे 10 आणि तिची मोहरी आहे 5 आणि बॅक साईडचे जे गला आहे ते 10 आहे आणि फ्रंट नेक म्हणजे पुढचे गला आहे ते 6.5. हिच्यावर मी आज कटिंग करून दाखवणार आहे परफेक्ट आणि साधा ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया कशी हिला कटिंग करायची आणि किती मेजरमेंट घेणे आणि परफेक्ट ते बसते आणि कटोरीचे जो शेप आहे ते पण परफेक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया कशी कटिंग करते. आता बघा, ब्लाऊजची उंची, जेवढं तुमची ब्लाऊजची उंची आहे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणे. जशी हे ब्लाऊजची उंची आहे 13.5, मी 14.5 वर हिला ड्रॉ करणार आहे. हिला 14.5 वर हिला ड्रॉ केले, अशी ड्रॉ करून घेतले. हे शोल्डरची लाईन आहे, हे बघा 14.5 आहे. आता बघा ते पाठीमागे मी थोडासा म्हणजे बेगरो थोडासा डिझाईन करणार आहे आणि कलरसारखा पण आहे, रेडीमेड आहे ते कलर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा शोल्डर किती घेते, 5.25 इंच घेते मी, 5.25 इंच घेतले शोल्डर. इथून बघा मुंडा खोली मी 5.5 इंच घेतले. नंतर हे छातीची लाईन आहे. आता इथून बघा जेवढं चेस्ट आहे तिचा चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर बघा हे मी चौथी छातीसाठी कटिंग करते. बघा हे 8.5 घेतले, जेवढं छाती आहे त्याला चौथा भाग करायचे. मी म्हणजे 34ला चौथा भाग केले आणि 8.5 आले आणि 2 इंच 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेते. 2 इंच 2.5 इंच घेऊ शकता, मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आता बघा कमर 30 आहे, कमर 30 असेल तिला चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, चौथा भाग केल्यानंतर 7.5 येते. आणि बघा एक इंच बॅक साईडची जो टाक्स असते त्याच्यासाठी घेतले आणि शिलाई मार्जिन घेतले 1 इंच. बघा इथे पण 10 झाले, बघा इथे 10 घेतले आणि इथे पण 10 घेतले मी कमरसाठी. ते मला तुम्हाला म्हणते तुमचे जेवढं चेस्ट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेतले ते बरोबर येते. इथे बघा 2 इंच एक्स्ट्रा घेतले तर बघा इथे 2 इंच एक्स्ट्रा घेतले आणि इथे 1 इंच घेतले तरी होते. बघा हे ड्रॉ करून घेणे अशी. तुम्हाला अगर नाही जमले तर इथून 2 इंच शिलाई मार्जिन घेणे आणि जेवढे तुम्हाला चेस्ट आहे पूर्ण त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेणे इथे कमरला. आणि इथून बघा मी शेप द्यायच्यासाठी मुंडाला 1 इंच घेते. आता हिला बघा अशी थोडाफार डाऊन करून हिला म्हणजे मुंडाला आकार दिले, अशी थोडाफार डाऊन करून द्यायचे त्याला. इथून बघा 2.5 इंच घेतले मी आणि हिला 10 इंच घेतले. इथून 2.75 इंच घेते. 2.5 इंच पाहिजे तर तुम्ही खाली पण 2.5 इंच घेऊ शकता. ह्याला असे ड्रॉ करून घेतले. आता नंतर हिला बघा मी थोडाफार हिला म्हणजे पान शेप करणार आहे. आता बॅक साईडची टक्स घेते. इथून बघा 5 इंच घेतले आणि वर पण मी 5 इंच घेते. इथे हाफ हाफ इंच टोटल 1 इंच टक्स घेणे आणि इथे थोडाफार शोल्डर डाऊन करून घेणे, 2 सूत सारखा 0.25 इंच म्हणजे एवढे डाऊन करून घेणे एवढे. बघा आता पूर्ण कापून घेते. हां इथून बघा मी 1 इंच घेतले होते, ते एक सबस्क्राईबने मला सांगितले इथून किती घेणे, म्हणजे सगळं चेस्टचे वेगळे वेगळे असते ते मुले थोडं लक्षात द्यायला लागते इथून किती घेणे. इथून बघा 34 छातीसाठी मी 1 इंच घेतले. मोठे छाती असले तर 1.2 पण घेऊ शकतो, 1.3 पण येते. ते छातीभर असते आणि ते गलाभर पण असते, ते इथून किती घ्यायचे.
आणि हे बॅक साईडला कापून घेतले. नंतर बघा हे साधा ब्लाऊज आहे, त्यामुळे बघा हिला मी अशी बसून असं म्हणजे हिला ठेवून बघा अशी ठेवून हिला पुढे हुकलूक करायचे. म्हणजे हे मुले मी एवढं जास्त ठेवले शिलाई, म्हणजे हुकलूकसाठी एवढं जास्त घेतले बघा, आणि पूर्ण ड्रॉइंग करून घेतले अशी. आता बघा पुढच्या गलेचे आकार देते. इथून बघा हे शिलाई हे हुकलूकसाठी हे, आणि हिला सोडून 2.5 इंच घेते. इथून 6 इंच घे, 6.5 इंच घेते पुढच्या गलाला. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता. आणि हिला ड्रॉ करून घेते. इथून बघा 2.5 इंच घेतले, हे ना ड्रॉ करून अशी घेते. आणि हिला तुम्हाला जशी पाहिजे तशी म्हणजे आकार देणे. आणि मुंडा खोलीला पण आकार देते. इथून बघा 5.5 इंच अशी हिला बघा इथे जॉईंट करून घेतले. थोडं इथे शोल्डरला डाऊन केले आणि शिलाई मार्जिन पण देऊन टाकते. आता इथून बघा 1.5-1.5 इंच वर घेणे, इथून पण 1.5-1.5 इंच वर घेणे. हिला लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा ते फुल बास्ट पॉईंट ते 9.75 आहे तो, आणि हाफ इंच जास्त घेणे. जेवढं तुमचे शोल्डर आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. मी 10.25वर हिला ड्रॉ केले आणि हे लाईन अशी बघा खाली आणले. सॉरी, इथून बघा छातीची तुमची फुल बास्ट किती आहे, हे लाईन पहिले अशी घेणे, नंतर हे खाली घेते.
फुल बास्ट किती आहे? फुल बास्ट तुम्हाला जेवढं फुल बास्ट असते तिला 10वा भाग करायचे. फुल बास्ट 36 आहे, तर 36ला तिला बघा 36 येते, 3.6 इथे येते बघा, बरोबर दिली मी, 3.6 इथे येते. तुम्हाला अगर नाही म्हणजे माहिती नसेल तर तुम्हाला जेवढं चेस्ट आहे तिला 10वा भाग करायचे आणि पाव इंच जास्त घ्यायचे. आणि माहिती असेल तर तिला 10वा भाग करायचे. बघा तो 36 आहे, तो तिला 10वा भाग केले तर 3.6 आले. आणि आता बघा इथून जे खाली पट्टी असते त्याच्यासाठी थोडासा शेप द्यायसाठी इथून 0.75 इंच वरती घेते, 1 इंच घेतले तरी चालते, 0.75 इंच वरती घेतले आणि हिला अशी ड्रॉ करून घेणे. हे बघा इथून मी 1.5 इंचची टाक्स देणार आहे, टोटल 1.5 इंचची. तर इथून मी 1-1 इंचीची पण देऊ शकतो, जास्त म्हणजे फुल बास्ट अगर तुमची जास्त असेल तर इथून 1-1 इंच टाक्स घेणे, आणि नॉर्मल असेल तर 1 इंचीची घेतले तरी पण चालते. मी 1.5 इंचीची घेते, इथून 0.75 इंच घेते बघा, इथून पण 0.75 इंच, इथून पण 0.75 इंच, हिला जॉईंट करून अशी घेतले बघा हे. आणि इथून बघा किती घेणे, इथून बघा एवढं दुरीवर हिला ड्रॉ करायचे, 1.25 इंचवर हिला इथून टक्स घेणे बघा, पाव टोटल हाफ इंचची टक्स घेणे, इथे हाफ इंचची टोटल हाफ इंचची टक्स घेणे, पाव पाव इंचची टक्स. आणि इथून पण हे 1.25 इंच दुरीवर, इथून 1.25 इंच दुरीवर मला हिला टक्स घेणे. हिला सरळ पण घेऊ शकतो, तिरपं पण घेऊ शकतो. मी थोडासा तिरपे घेते हे बघा. आणि हिला पण पाव पाव इंचीची टक्स घेते, टोटल हाफ इंचची टक्स घेणे. हे बघा हे टक्से लाईन आहे हे. आणि इथून पण बघा मुंडा खोलीला इथून अशी तिरपी धरायचे बघा, हे हिला तिरपी धरायचे. इथून किती लांबला 1.5 इंच लांबवर हिला टक्स देणे, अशी 1.5 इंच लांबवर हिला टक्स देणे अशी बघा. इथून पण पाव पाव इंच टोटल हाफ इंच टक्स घेणे अशी. हे टक्स झाले आणि हे लाईन दाखवते थोडासा. आणि बघा इथे टक्स घेतले ते मुले इथे थोडासा कापड जास्त घेणे, हा पाव हाफ इंच जास्त घेणे इथून बघा. हे लाईन हिला जॉईंट करून घेणे अशी. आणि इथे बघा मी 1.5 इंचचे टाक्स घेतले ते मुले इथे पण थोडासा बारून घेणे, म्हणजे 1 इंच हाफ इंच घेतले तरी चालते, थोडासा जास्त घेणे, नंतर कापू शकते. हे बघा हे बारून घेतले ते मुले एवढं जास्त घेतले. आता खाली पण 1 इंच जास्त घेणे.
हे बघा अशी. आता हिला शेप द्यायचे. शेप बघा थोडा खाली वरून अशी अशी शेप द्यायची बघा. थोडा राऊंडमध्ये दिले तर हे जे कटोरीचे शेप आहे ते कटोरी तुम्हाला चांगले म्हणजे बसते. ते मुले अशी थोडाफार अशा म्हणजे तिला शेप द्यायचे. आता हे पूर्ण झाले, मी कापून घेते. बघा कापायचे टाइम बरोबर, कधी कधी ते खरू इकडून तिकडून होते, ते मुले बरोबर कापून घेणे. हे पूर्ण कापून घेतले. आता बघा ते खालचे जे क्रॉसपट्टी आहे मी अजून 1 इंच जास्त घेणार आहे. ते पट्टी आतमध्ये दुमूर घेणार आहे, ते मुले मी 1 इंच अजून जास्त घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डबल पण कापू शकते, मी सिंगल ठेवणार आहे आणि हे कापड आतमध्ये अशी टाकणार आहे, ते मुले मी 1 इंच जास्त ठेवले. ह्याला हिला कापून घेते. आता बघा स्लीव्स कटिंग करणार आहे. तो स्लीवची जो म्हणजे बाहीची कटिंग करणार आहे. बाहीची जो बाहीची लांबी आहे तो 10 आहे, म्हणजे बाहीची उंची 10 आहे आणि ते त्याच्यापेक्षा मी 1.5 इंच जास्त घेते. तुम्हाला मी सगळं डिटेल्समध्ये सांगते. आता बघा हे बॅक साईड आहे, बॅक साईडची मुंडाखोली आहे, पाठीमागची मुंडाखोली. हिला अशी बघा अशी तिरपे धरायचे. हे किती होते बघा, हे 8 आहे बघा, 8 8 असले तर 9 इंच घेणे. इथे थोडंफार कमी पडते, नंतर कापडा थोडासा नाही बरोबर आहे, 9 आहे बघा. 1 इंच जास्त घेतले, जसे की इथे मेजरमेंट होतं 8 होते, तो मी ना 1 इंच जास्त घेतले. आता इथून बघा मी किती डाऊन करणार आहे. इथून बघा मी 3.75 डाऊन करणार आहे. हिला अशी तिरपी टेप स्केल ठेवायची अशी तिरपी. नंतर इथून 2.5 इंच शेप द्यायच्यासाठी अशी घेतले आणि हिला अशी आकार दिले बघा. आणि हे फ्रंटची आहे आणि मोहरी ठेवायचे जेवढे पाहिजे. हिला कापून घेते.
हे बघा पुढची शेप म्हणजे पाट, हा पुढचे शेप देते. हे बघा हे साईड बंद आहे बघा, अशी कापून घेतले मी. तर हे पूर्ण कटिंग झाले. म्हणजे आता मी तुम्हाला तिची शिलाई करून दाखवते तुम्हाला. आता बघा मी हे अशी बकरमला टीप मारून घेतले, अशीच कापून घेतले आणि नंतर पट्टी लावून हिला बकरमला टीप लावून घेतले. आता हिचं वरती अशी ठेवते, हिचं वरती ठेवले आणि पूर्ण टीप मारून घेते. अशी पण तुम्ही म्हणजे पट्टी लावू शकता. मी हे म्हणजे कॅनव्हास या बकरम लावून टाकले. आता बघा हिला कापून घेते आणि पट्टीला पालटी करून घेते. आधी छोटा छोटा काट मारून घेते, नंतर हिला पालटी करून घेते. आता बघा हिला दाब टीप मारून मी पट्टीला अशी पालटी करून घेतले. आता बॅक साईडला टक्स घेते, नंतर तुम्हाला दाखवते. पाठीमागचे टक्स झाले, हे बघा टक्स देऊन टाकले. आणि आता बघा टक्स घेते, म्हणजे पुढचे हे टक्स घेते. जेवढं मी ड्रॉइंग केले होते म्हणजे कटिंग केले होते तेवढेच टक्स घेते. आता हे बघा हे जे शेप कटोरीचे जो शेप आहे ते किती मस्त आले. हे बघा दोघी कटोरीचे शेप. आता हिला पट्टी लावायची, क्रॉस पट्टी खाली. मी सिंगल कापले, तुम्हाला डबल पाहिजे तर डबल कापू शकता. मी थोडाफार डिझाईन करणार आहे त्यामुळे मी सिंगल काटले आणि कापड कमी होते. आता बघा सिंगल पट्टी कशी लावते मी तुम्हाला दाखवते. हे बघा हे सरळ आहे, हिच्यावर अशी ठेवायचे, तसेच आहे हिच्यावरती अशी टीप मारून घ्यायची. आता बघा मी खाली क्रॉस पट्टी लावून टाकले बघा, अशी वरती दाब टीप लावले बघा अशी. हे बघा आता हुक लूक लावते. आता बघा दोघींना मी हुक लूक लावून टाकले अशी. हे बघा पट्टी. आता गलापट्टी लावायचे, अशी मी तिरपे गलापट्टी कापून आणि पट्टी करून घेतले आणि हिला बघा लावायचे. हे पट्टी लावून टाकले. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पायपिंग पण करू शकतो. पायपिंगला हे आत अशी धरायचे आणि बारीक इथे टीप मारून घ्या अशी. मी हात सिलाई करणार आहे म्हणजे अशी सिलाई. हिला दाबटी अगोदर दाबटीप लावते, नंतर हिला पालटी करून घेते. हिला छोटा छोटा काट मारायचे आणि नंतर पायपिंग करायचे, ह्या पालटी करून घ्यायचे अशी.
आता बघा हे अशीच ठेवले आणि नंतर हिच्यावर बघा हे बॅक साईड आहे, बॅक साईडची शोल्डर आहे, हिच्यावरती हिला अशी ठेवायचे, अशी ठेवायचे एकमेकांबरोबर. हे बघा एकमेकावर अशी ठेवायचे सरळ सरळ अशी, नंतर हिला अशी ठेवायचे. मी अशी टिप मारते, अशी पण शोल्डरला शिवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. आता बघा हे अशी मी पालटी करून घेतले. हे बघा हे शोल्डर जॉईंट झाले दोघी शोल्डरला. आता पूर्ण गळाला मी अशी टिप मारून घेते, हात शिलाई पण देऊ शकता, मी टिप मारून घेते. पूर्ण गळ्याला मी टिप लावले. हे बघा हे पुढचे पण मी तसेच मशीन शिलाई लावले अशी. आता स्लीव्स लावून घ्यायचे, म्हणजे बाही लावायचे. हे बघा बाही लावते. बाही लावायचे अगोदर हिच्या धरून बरोबर असे लावून बघायचे ते बरोबर आहे काय नाही. नंतर हिच्यावरती टिप मारून घ्यायचे, अशी डबल टिप मारायचे. आता बघा हिला मी बाही लावून टाकले डबल टिप मारून. हे बघा आणि हिला पट्टी पण थोडासा दुमरून टाकले आणि हात शिलाई करायचे. ह्याच्यानंतर कमरपट्टी पण लावून टाकले. हे बघा आणि हिला पण हात शिलाई करायचे. आता बघा मी बाहीला अशी टिप मारून घेतले, कमरला पण टिप मारून घेतले दोघी बाहीला. आता फिटिंग करून घेते, जेवढे पाहिजे तेवढे फिटिंग करून घेते आणि नंतर दाखवते कलर कशी लावायचे. आता बघा मी सरळ फिटिंग करून घेते, अशी सरळ तिरपा नाही घेते करते, सरळ घेते. बघा अशी सरळ घेतले. हे बघा मी सरळ टीप मारून घेतले अशी सरळ. हे बघा हे सरळ टीप मारून घेतले. आता बघा कलर लावायचे तर कुठून लावायचे, इथून बघा हे पुढचे आहे, इथून मी शोल्डर वरून 3 इंच घेतले आणि इथून बघा, सॉरी इथून बघा मी 3 इंच घेतले आणि इथून बॅक साईडची पण 6 इंच असते आणि इथून पण 3 इंच बघा दोघी, इथून पण 3 इंच मतलब म्हणजे पुढे आणि पाठीमागे 6 इंच घेणारे. 2.5 इंचीची गला होते आणि शिवायच्या नंतर 2.5 इंच आणि 5 इंच आणि शिवायच्या नंतर 6 इंच म्हणजे झाले. ते मुले इथून 12 इंचीची मी पट्टी लावणार आहे, ते म्हणजे कलर लावणार आहे. हे बघा अशी पट्टी, हे किती मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशी मी 12.5 इंचीची पट्टी अशी घेतले, म्हणजे एक कॅनव्हास आहे, ते सलवारला पण लावते आणि कलरला पण लावते, ते पट्टी घेतले मी. आणि ह्याच्यावरती कापडं ठेवायचे. हे बघा अशी पट्टी, हे डबल आहे, हे सरळ आहे म्हणजे, आणि हे पालटी साईड आहे, हे सुलट आहे आणि हे पालटी साईड उलट साईड आहे. हे बघा आता बघा इथून मी टीप मारून अशी टीप मारणार आहे, नंतर पालटी करून घेणार आहे. आता बघा हिचे टीप मारून घेतले, नंतर कोपऱ्याला अशी कापून घेते आणि पालटी करून घेते.
आणि ह्याच्यावर थोडासा प्रेस करून घेते. आता बघा कलरला अशी प्रेस करून घेतले, हिला आतमध्ये अशी टाकले बघा आणि हे साईड ठेवले अशीच. आता हे बघा हे फ्रंटचे पार्ट आहे म्हणजे पुढचा भाग आहे हे कटोरीची. हिला बघा इथून मी मार्क देऊन ठेवले. इथून शोल्डरला कलरला अशी धरायचे बघा, अशी धरून हिला एवढं टीप मारायचे, नंतर हे सोडून द्यायचे अशी. हे बघा मी एवढं शोल्डरपर्यंत जॉईंट केले, हिला अशीच टीप मारले आणि शोल्डरपर्यंत जॉईंट केले. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा शोल्डरपर्यंत जॉईंट केले आणि नंतर एवढं सोडून द्यायचे. दुसऱ्या शोल्डरला परत हे दुसऱ्या शोल्डर आहे हिजा अशी फिरून घेणे आणि इथून हिला अशी लावून घ्यायचे. हे बघा हिला अशी हे शोल्डरपासून हिला अशी लावून घेणे अशी. हे बघा हे धरायचे आणि लावून घ्यायचे आणि अशी सोडून द्यायचे, मधली मोकळा असते. आता बघा हे मी लावले इथून, हे बघा मला दाखव, अशी लावून घेतले, अशी लावून घेतले. हे बघा इथे मोकळा आहे, बॅक साईडची आहे, तुम्हाला घालून नंतर मी दाखवते. आता हे अशी टीप मारून घेतले एवढे एवढे शोल्डरपर्यंत बघा, शोल्डर दोघी शोल्डरपर्यंत घेतले आणि बाकी सोडले मी अशीच. आणि हिला आतमध्ये असे ठेवायचे आणि हिला अशी पट्टीला अशी टीप मारून घ्यायचे अशी बघा. हे बघा अशी मध्ये घालून म्हणजे अशी हिच्यावर टीप मारून घ्यायची अशी. हे बघा हे बॅक साईडची आहे, हे बघा अशी आहे तिचे दिसायला अशी आहे. हे पुढचे आहे, हे बघा पुढचे आहे अशी आणि मागची बघा अशी आहे. हे साईडची डिझाईन काढते तुम्हाला दाखवते, अशी असते बघा अशी, तुम्हाला घालून दाखवते मी.
ये देखिए उसका फाइनल लुक है और आगे से ऐसा कलर है, देखिए इस तरीके से है। और पीछे से मैं दिखाती हूँ आपको ऐसा इस तरह से है। ये बहुत ही खूबसूरत लग रही है देखिए। तो आपको अगर वीडियो पसंद आया तो प्लीज़ लाइक कर दीजिए और नया है तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और कमेंट में बताइए आपको ये ब्लाउज़ कैसे लगा।